मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जोरदार पुरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात तब्बल दोनशे बत्तीस जागा मिळाल्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं. दरम्यान त्यानंतर महाविकास आघाडीला गळती लागली आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. भाजप आणि शिवसेनेत सध्या जोरदार पक्षप्रवेश सुरू आहेत. याचा सर्वात मोठा फटका बसला आहे तो म्हणजे शिवसेना Thackeray गटाला. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना Thackeray गटातील अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेना आणि भाजपात प्रवेश केला आहे. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात असे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर इतर पक्षात होणारे पक्षप्रवेश हे Thackeray गटासाठी डोकेदुखी ठरत आहेत. आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिवसेना Thackeray गटाला मोठा धक्का दिला आहे. शिवसेना Thackeray गटाचे दोन बडे नेते आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री उत्तम खंदारे, माजी आमदार शिवराम पाटील, दोन जिल्हाप्रमुख आणि एक सहसंपर्क प्रमुख आज Thackeray गटातून शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश होणार आहे. उत्तम खंदारे आणि शिवराम पाटील यांच्यासोबतच बुलढाणा, वाशिम, सोलापूर या जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. यामुळे शिवसेना नेते संजय जाधव, भावना गवळी आणि आशा पाडवी यांची देखील उपस्थिती असणार आहे. दरम्यान येत्या काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी तयारी देखील सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे uddhav Thackeray यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.